ಕೋರನ ಬನ್ನಿ ಓ ಬೋರ್ಡರ ಆಸೆ ಅಂತ ಇದೆ ಕಣ್ಣು ಆಸೆ ಒಂದು ಸರ್ ನೇತಕನ ಮೈಲ ಫೋಟೋ ಬಲ ಸಾಗಿದೆ ವಾರಾ ಲಂಬೋ ಹನ ಕಡತಾ ಜಾಸ್ತಿ ಅದ್ಹೇ ಮೊದಲು ಮೈಗೆ ತಿಗೆ ಬಟ್ಟೆ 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 ಆ ದೇಖಿ मायक्रो मोटर बायलर ये दोन तीन पे मागे आहे पाटील बायक येणार काय नाही येणार हे काय आहे ಮಾಡಿ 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 ಮಾ बंदूक देने को मेरे को बोलिए बाहर से होगा बाकी क्या देशा मदे देशा मदे लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये देशातल्या जनतेचा नेरेटिव्ह सेट करून काँग्रेस महाआघाडी सरकारने मोदींच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढत असताना अनुसूचित जाती जमाती इतर मागासवर्गीयांच नेरेटिव्ह सेट करून या देशामध्ये मोदींचं सरकार आरक्षण रद्द आरक्षण रद्द करणार आहे अशा भूल दफा मारून या निवडणुकीमध्ये महायुतीच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढत असताना आमचा अप्रचार केला परंतु त्यांच्या मनामध्ये असलेलं पोटात असलेलं ओटात आलं राहुल गांधी बाहेर देशाच्या दौऱ्यावर असताना आणि अशा पद्धतीचं खेदजनक उद्घाटन आणि अशा पद्धतीचं खेदजनक उद्गार आमदार सुनील केदार यांनी केलेला आहे आणि आणि म्हणूनच आज संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्रामध्ये या वकुवाचा वक्तृत्वाचा संपूर्ण ठिकाणी शिवसेनेच्या महिला आघाडीच्या वतीने राज्यामध्ये संपूर्ण ठिकाणी करत आहोत आज उत्तर रायगडमध्ये सुद्धा कर्जत आणि खोपोली या ठिकाणी सुनील केदार आमदार यांचा आम्ही जाहीर निषेध करतो हे काँग्रेस आमदार सुनील केदार लाडक्या बहिणींचे सावत्र भाऊ आणि ते सावत्र भाऊ या लाडक्या बहिणींना पैसे कसे देऊ करत नाहीयेत असं त्यांनी या ठिकाणी जे उद्गार काढलेले आहेत त्याचा आम्ही या ठिकाणी खेद करतोय मला खात्री आहे की महाराष्ट्रामध्ये पुन्हा आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी महिलांच्या सन्माना करता मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना असेल त्याचप्रमाणे अन्नपूर्णा योजना असेल की वर्षाला तीन सिलेंडर मोफत जे मिळत आहेत वयश्री योजना असेल आणि महिला सशक्तीकरणाचं जे धोरण आखलेलं आहे हे धोरण हे सरकार उन्हा या महिलांच्या ताकदीवरती आणि महिलांच्या प्रेमा खातर पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांच्या नेतृत्व घातलेली सत्ता पुन्हा येणार आहे जरी असे गाणेरडे सुना सुनील केदार काँग्रेसचे आमदार यांनी किती जरी मनामध्ये जरी चंग बांधला असेल तरी त्यांचं सरकार काही या ठिकाणी येणार नाही सरकार पुन्हा महायुतीच येणार आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी ही योजना आहे ही योजना सुरूच राहील पुन्हा एकदा मी सुनील केदार काँग्रेसचे आमदार यांचा या ठिकाणी मी निषेध करतो जय हिंद जय महाराष्ट्र सुनील केदार करायचं काय काँग्रेस आमदार सुनील केदार लाडक्या बहिणींचे सावत्र भाऊ आमचे पैसे नकार शिवसेना हिंदुदेव सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा आमदार महोदय साहेब फोड मुख्यमंत्री शिंदे साहेबांचा जय शिवाजी

आवाज महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच आमच्या आदरणीय पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी महायुतीच्या संकल्पनेतून जी योजना राबवली गेली जी लाडकी बहीण आणि या लाडक्या बहिणीच्या योजनेतून प्रत्येक महिलेच्या खात्यात महिन्याला पंधराशे रुपये ही योजना राबवली गेली आणि या पंधराशे रुपयांनी आमच्या सर्वसामान्य महिलांच्या महिलांना खूप आनंद झाला कारण या पंधराशे रुपयामध्ये आम्ही कुठेतरी मिस्टरांच्या बरोबर खांद्याला खांदाला खांदा लावून काम चा उपे चा उपे चा करत असताना त्या पंधराशे रुपयाचा उपयोग आम्ही आमच्या संसारासाठी सुद्धा करू शकतो व आमच्या मिस्टरांकडे पैसे न मागता त्या पंधराशे रुपयांचा उपयोग आम्हाला होऊ शकतो ही सर्वसामान्य महिलाची खरोखरच अत्यंत आनंदाची बातमी मुख्यमंत्री साहेबांनी जी योजना चालू केली या योजनेसंदर्भात महिलांना मिळाली आणि आमच्या महिलांना खूप आनंद झाला परंतु या पंधराशे रुपयाची जळ कुठेतरी विरोधकांच्या डोळ्यात खूप चालू लागली आणि जी योजना साहेबांनी अंमलात आणली तिथपासून हे काँग्रेसचे नेते त्या पंधराशे रुपयाची योजना बंद करू पाहत आहेत काँग्रेसचे नेते राहुल गांधी असो त्यांनी सुद्धा ते व्यक्तव्य केलं आणि त्यानंतर हे सुनीलजी केदार आमदार त्यांनी सुद्धा हे वक्तव्य केलं की ही योजना आमची सत्ता आल्यानंतर आम्ही बंद करू परंतु तुमची सत्ता सोडाच पण तुम्हाला इथे उभे राहायला सुद्धा आम्ही जागा देणार नाही असे आमच्या सर्व महिलांचं ठाम मत आहे आणि आज आम्ही सर्व महिला या सुनील केदार यांचा जाहीर निषेध करतो आणि आज तुम्हाला चपला न मारलं पण उद्या जर तुम्ही पुन्हा हे वक्तव्य करा तर तो तुमच्या तोंडाला कालपासून तुमची गाढवावर दिंड काढायला कमी करणार नाही असे या आमच्या महिला आहेत आणि सरकार ही युतीच येणार आणि ही योजना वर्षन वर्ष चालू राहणार एवढच मी या निषेधा सांगते

सेंटरला ठेवा माग बॅनर सेंटरला का बॅनर या मागे अजून मागे अजून मागे साऊ देत साऊ द्यायचा काँग्रेस आमदार लाडक्या बहिणींचे सावत्र भाऊ का